हॅलो एव्हरीवन, मी नितीन देवसरकर परत एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. आपण ओळख करून घेत आहोत भारतीय न्याय संहिता 2023ची आणि आज आपण पाहणार आहोत IPC 1860मध्ये हर्ट आणि ग्रिव्हियस हर्ट संदर्भातले जे प्रोव्हिजन्स होते ते नेमके या नवीन ॲक्टमध्ये म्हणजेच भारतीय न्याय संहिता 2023मध्ये नेमके कोणत्या चॅप्टरमध्ये आणि नेमके कोणत्या सेक्शन्सखाली प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. तर याचं उत्तर आहे Chapter 6 भारतीय न्याय संहितेचं आणि सेक्शन्स 114पासून ते 125पर्यंत हर्ट आणि ग्रिव्हियस हर्ट रिलेटेड जे प्रोव्हिजन्स आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत या नवीन कायद्यामध्ये. परंतु इंडियन पिनल कोड 1860चा अभ्यास करताना आपण जे 319मध्ये पाहिलं हर्ट, 320मध्ये आपण ग्रिव्हियस हर्ट बघितलं, 321मध्ये आपण व्हॉलंटरीली कॉझिंग हर्ट पाहिलं, 322मध्ये आपण व्हॉलंटरीली कॉझिंग ग्रिव्हियस हर्ट पाहिलं, 323मध्ये आपण पनिशमेंट पाहिली व्हॉलंटरीली कॉझिंग हर्टची, 324मध्ये आपण पनिशमेंट पाहिली voluntarily causing hurt by dangerous वेपनची, 325मध्ये आपण पनिशमेंट पाहिली व्हॉलंटरीली कॉझिंग ग्रिव्हियस हर्टची आणि 326मध्ये पनिशमेंट पाहिली voluntarily causing grievous hurt by dangerous वेपनची. हे सगळे प्रोव्हिजन्स जसेच्या तसे या भारतीय न्याय संहिता 2023मध्ये घेतलेले आहेत, जसेच्या तसेच समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि थोडेफार चेंजेस देखील याच्यामध्ये करण्यात आलेले आहेत. तर सेक्शन 114 ते 125मध्ये वेगवेगळ्या तरतुदी या नवीन कायद्यामध्ये आपल्याला शिकायला मिळणार आहे, नवीन तरतुदी आपल्याला या पाहायला मिळणार आहेत, ज्या ऑलरेडी आपण IPCमध्ये पाहिलेल्याच होत्या. परंतु 114 ते 125 हे जे Chapter 6 आहे यामध्ये सेक्शन नंबर चेंज झालेले आहेत आणि काही थोड्याफार फरकाने या तरतुदी नव्याने समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. तर आपण बघूयात की नेमकं 114 हे जे सेक्शन आहे ते कशा संदर्भात आहे. तर सेक्शन 114 हे आहे हर्टच्या डेफिनेशन संदर्भात. 115(1मध्ये व्हॉलंटरीली कॉझिंग हर्ट कशाला म्हणायचं, 115(2मध्ये पनिशमेंट प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे व्हॉलंटरीली कॉझिंग हर्टची, 116मध्ये ग्रिव्हियस हर्ट कशाला म्हणायचं ते सांगितलेलं आहे, 117(1मध्ये व्हॉलंटरीली कॉझिंग ग्रिव्हियस हर्ट कशाला म्हणायचं ते सांगितलेलं आहे आणि 117(2मध्ये पनिशमेंट प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे व्हॉलंटरीली कॉझिंग ग्रिव्हियस हर्टची, 118मध्ये पनिशमेंट प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे voluntarily causing hurt by dangerous वेपनची आणि 118(2मध्ये पनिशमेंट प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे voluntarily causing grievous hurt by dangerous वेपनची. Thank you so much.